आज होत असलेल्या या महानाट्याच्या आमदार निलेश लंके प्रतिष्ठान यांच्या संकल्पनेतून आयोजन केलंय. शिवपुत्र छत्रपती संभाजीराजे महानाट्य, त्यासाठी अतिशय मोठ्या संख्येने आपण इथे उपस्थित आहे. व्यासपीठावर देखील सर्व सन्माननीय व्यक्ती उपस्थित आहेत आणि बऱ्याच वेळापासून आमदार निलेश लंके साहेब लोकांचं बसण्याचं नियोजन करतायत आणि लोकांना बसायला जागा नाहीये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं लोकांच्या मनामध्ये काय आवश्यक आहे, लोकांना कशाची गरज आहे आणि ते नेमकं शोधून आमदार निलेश लंके यांच्या संकल्पनेतून आमदार निलेश लंके प्रतिष्ठान यांनी या महानाट्याचा हा कार्यक्रम नगर शहरामध्ये जिल्ह्यासाठी आयोजित केला आणि त्यासाठी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये जनतेने प्रतिसाद दिला. राजे छत्रपती संभाजी राजे यांचा हुबेहूब इतिहास आपल्याला या महानाट्यातून प्रतिबिंबित आपल्या मनामध्ये होणार आहे, याच्याबद्दल तुमच्या आमच्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद दिलाय. आमदार निलेश लंके साहेब यांच्या संदर्भामध्ये बोलायचं झालं तर सामाजिक राजकीय जीवनामध्ये काम करत असताना अडचणीत आणि गरजवंत लोकांना मदत करायचा मूळ स्वभाव असलेलं हे व्यक्तिमत्व खऱ्या अर्थाने कोविडच्या कालखंडामध्ये पारनेर तालुक्याला, नगर जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला आपल्याला पाहायला मिळालं की प्रत्येक व्यक्ती आपला जीव वाचवण्याच्या दृष्टिकोनातून धडपडत होता, पळत होता. कोणाला मदत करायची का नाही करायची हे कधी विचार करत नव्हता, पण एक लोकप्रतिनिधी म्हणून लोकांना वाचवण्याची भूमिका घेतली आणि कोविड योद्धा म्हणून महाराष्ट्रात, देशात नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावरती नाव कोरण्याचं काम आमदार निलेश लंके साहेबांनी केलं. त्यांच्या सर्व संयोजकांनी हे काम केलं आणि म्हणून साठी एक देशात आणि जगात महामारी आली, त्या महामारीवरती कोटी करण्याचं काम, त्या महामारीतून वाचवण्याचं काम, या जनतेला करण्याचं काम देखील त्यांनी केलं. आणि या छत्रपती संभाजीराजे महानाट्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने त्यांनी जो मनोदय व्यक्त केला, आम्हा सर्वांना पाचारण केलं. काल देखील मोठ्या प्रमाणामध्ये सर्वजण उपस्थित होते. त्यामुळे राजकीय सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना लोकांच्या मनात काय आहे, लोकांना काय आवडतंय ते देण्याचं काम निलेश लंके साहेब तुम्ही केलेलं आहे. आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं आज तर मला सांगण्यात आलं की कर्जत जामखेडच्या लोकांचा दिवस आहे, सगळ्यात जास्त तिथे उपस्थित आहे. congress चे माजी अध्यक्ष, राष्ट्रवादीचे अध्यक्ष उपस्थित आहेत. मला वाटतं मधुकर आव्हाड देखील उपस्थित आहेत, बोराटे साहेब उपस्थित आहेत, पलीकडे आमचे मित्र तोरडमल सर उपस्थित आहेत. त्यामुळे कर्जत जामखेडची जनता देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे. खरं तर वास्तविक पाहता एखादा तरुण अल्पावधीमध्येच जनतेच्या गळ्यातला ताईत बनणं म्हणजे ट्वेंटी ट्वेंटी मधला या पंचवार्षिक विधानसभेमधील कमी बॉलमध्ये जास्त रन काढणारा, जास्तीत जास्त रन येते असेल, सर्वाधिक लोकांच्या मनातले ताईत बनलेले हे आमदार निलेश लंके आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं अशा एका चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. मला आणि आमच्या व्यासपीठावरील सर्वात जणांना आपण निमंत्रित केलं, आमच्यासाठी सुद्धा हा एक चांगला आणि महत्वाचा क्षण आहे. आणि म्हणून साठी तुम्ही असंच काम करत आहात. तुम्हाला या जनतेच्या भरपूर शुभेच्छा तुमच्या पाठीशी आहेत, खंबीर आहेत. त्यामुळे भविष्याची कसलीही तुम्ही काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही, कारण ज्याच्या मागे जनता असते त्याला कुणाची काळजी करण्याची आवश्यकता नसते, हे या जनतेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि ग्रामीण भागातला, दुष्काळी भागातला तरुण ज्यावेळेस एका जिद्दीनं, चिकाटीनं, संघर्षानं लक्ष भेदण्याचं काम करतो, त्यावेळेस तो राजकीय पटलावरती आणि सामाजिक या महाराष्ट्राच्या स्तरावरती स्थिरावतो. हे आमदार निलेश लंके साहेब तुमच्या माध्यमातून आम्हाला सर्वांना या जनतेला पाहायला मिळालेलं आहे. आणि म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये तुमचं भविष्य यशस्वी होण्याच्या दृष्टिकोनातून, आपल्या मनातल्या मनोकामना पूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून छत्रपती संभाजी राजे.
महानाट्याचं आपण आयोजित केलेलं आहे. आणि म्हणून संभाजीराजेंचा इतिहास देखील आज एवढ्या वर्षानंतर दैदिप्यमान आहे. आणि म्हणून तुम्हाला या निमित्तानं कोणत्याही पद्धतीचा संघर्ष करा, जनतेच्या हितासाठी संघर्ष करा, नेहमी करता जनता तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहील अशा पद्धतीची इच्छा व्यक्त करतो. आपण एक चांगल्या पद्धतीचं महानाट्य या नगर शहरामध्ये आयोजित करून लोकांना त्याच्यामधून स्फूर्ती देण्याचं काम केलं, त्याबद्दलही मी आमच्या व्यासपीठावरच्या वतीनं, आमच्या या सर्व जनतेच्या उपस्थिताच्या वतीनं मनपूर्वक तुमचा आभार व्यक्त करतो. तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. पण लोकांची बसण्याची अडचण झाली, त्यामुळे आपल्याच माध्यमातून सांगा, आता मागची कणाच सोडा, त्याशिवाय लोक बसू शकणार नाही एवढी विनंती करतो. पुन्हा एकदा तुम्हाला मनपूर्वक या कार्यक्रमाच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय maharashtra.